नमस्कार, premachi goshta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कोमलला खूप वाईट वाटतं, तर त्याचवेळी मुक्ताही कोमलसाठी आता फिल्टर कॉफी घेऊन येते आणि कोमलला म्हणते, कोमल ही घे, तुला माझ्या हातची फिल्टर कॉफी आवडते ना, मग घे. तर कोमल म्हणते, मला नको आहे, यापेक्षा मीच आज त्याच्यासोबत कॉफी प्यायला बसले असते तर मला खरंच खूप आवडलं असतं. आता कोमल रडत असते आणि मुक्ताला म्हणू लागते, वहिनी तू अभिषेकसोबत ज्या प्रकारे वागली असते मला अजिबातच आवडलं नाही आहे. आता मुक्ताही कोमलला म्हणते, कोमल मलाही आवडलं नाही आहे, खरंच कोमल मी अगदी मनापासून तुझी माफी मागत आहे, परंतु कोमल कसं आहे ना, मी तरी काय करू सांग ना. अगं ज्यावेळी मला जसा अनुभव आला होता तोच अनुभव पुन्हा तुझ्या आयुष्यात येऊ नये असंच मला वाटत होतं आणि म्हणूनच मी सगळी चौकशी करण्याचा प्रयत्न केला, परंतु खरंच माझी चूक झाली, मी अभिषेकवर अविश्वास दाखवला. परंतु कोमल तू काळजी करू नकोस, माझा तुला आणि अभिषेकला सपोर्ट असणार आहे. यापुढे मी तुम्हा दोघांवर म्हणजेच जास्त अभिषेकवर कुठल्याही प्रकारचा संशय घेणार नाही. आता माझा त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि म्हणूनच तुमच्या लग्नासाठी माझा पाठिंबा आहे. आता हे ऐकल्यानंतर कोमलला खूप आनंद झालेला असतो. कोमल विचारते, खरंच वहिनी? तर मुक्ता म्हणते, हो कोमल, माझ्यावर विश्वास आहे ना? अगं तुझी वहिनी तुझ्यासोबतच आहे, फक्त तुझी काळजी वाटत होती आणि म्हणूनच हे सगळं काही मी करण्याचा प्रयत्न केला. तर आता कोमल लगेच मुक्ताला मिठी मारते आणि म्हणू लागते, thanks वहिनी. तर आता मुक्ताही कोमलला म्हणते, काय रडू बाई, झालं का रडून? लग्नाचं वय झालंय पण अजूनही घरातील शेंडे फळच, अजूनही रडायचं काही थांबत नाही, असं म्हणत आता मुक्ताही कोमलची मस्करी करू लागते. तर त्यानंतर कोमल म्हणते, वहिनी अगं तुझा अभिषेकवर विश्वास नव्हता, अभिषेकबद्दल तुला खात्री वाटत नव्हती आणि म्हणूनच तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी मी त्याचं अख्खं सोशल मीडिया प्रोफाईल चेक केलं आहे. तर मुक्ता विचारते, मग मग काही सापडलं का? तर कोमल म्हणते, नाही वहिनी, त्याची प्रोफाईल अगदी साफ आहे, काहीच नाही आहे, त्याच्यावर संशय घेण्यासारखं असं काहीच मला वाटत नाही आहे. आता हे सगळं काही सावनीने ऐकलेलं असतं. सावनी म्हणू लागते, वा, प्रोफाईल तर साफ आहे, परंतु ती प्रोफाईल साफ मीच केली आहे. त्याचे अनुसोबतचे फोटो एवढंच काय, तर त्याच्या लग्नातील फोटो, त्याचे बायकोसोबतचे असणारे फोटो मी डिलीट केले आहेत आणि त्याचबरोबर कमेंट्स त्याही डिलीट केले आहेत, त्यामुळे तुम्हाला काही सापडणार नाही. परंतु यासाठी एवढा वेळ गेला ना, खरंच आता मला आरामाची गरज आहे, जाऊन देत, मी आता आराम करते, असं म्हणत सावनी खुश होऊन आराम करण्यासाठी जाते. तर दुसरीकडे आता मुक्ताही कोमलला म्हणते, बरं कोमल, आता मी मार्केटमध्ये जाऊन येते, तुला काही हवं आहे का? तर कोमल म्हणते, नाही, आता तरी काही आठवत नाही, पण आठवलं तर नक्कीच कॉल करेन. मुक्ता म्हणते, बरं ठीक आहे, परंतु जर काही हवं असेल तर नक्कीच सांग, असं म्हणत आता मुक्ताही मार्केटला जायला निघते. तर इकडे मुक्ताने लग्नाला परवानगी दिल्यामुळे कोमलचा आनंद काही गगनात मावत नसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता मिहिकाने प्रेग्नन्सी टेस्ट केलेली असते. आता प्रेग्नन्सी टेस्ट ही पॉझिटिव्ह आलेली असते. तर आता मिहिका म्हणते, प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली आहे म्हणजे खरंच मी प्रेग्नंट आहे, असं म्हणत मिहिका आता रिपोर्ट पाहते. तर त्या रिपोर्टमध्येही पॉझिटिव्हच असतं. तर मिहिका म्हणू लागते, पॉझिटिव्ह या शब्दाला एक वेगळाच अर्थ लागला आहे, असं म्हणत मिहिका आपल्या पोटाला हात लावते आणि म्हणू लागते, म्हणजे हे बाळ मिहीरचं आहे, असं म्हणत असताना आता मिहिकाला मिहीरसोबत घालवलेले ते क्षण आठवतात. मिहीर आणि तिची साखरपुड्याच्या अगोदरची भेट आठवते. तर आता मिहीर मिहिकाला म्हणालेला असतो, फायनली आपल्या दोघांचं लग्न जमलं आहे. तर मिहिका म्हणते, हो ना, कधी वाटलंही नव्हतं की आपल्या या लग्नासाठी घरातील सर्व होकार देतील का. मधुमावशी, इंदिरा काकू या सगळ्यांचाच विचार नेहमीच मनात यायचा, परंतु फायनली आपल्या लग्नाला सर्वांनीच परवानगी दिली आहे. तर मिहीर म्हणतो, हो ना, आणि लवकरच आपला साखरपुडा होणार आहे, असं म्हणत आता मिहीरने मिहिकाचा हात हातात घेतलेला असतो आणि मिहिकाला म्हणू लागतो, असं म्हणतात की साखरपुडा म्हणजे अर्ध लग्नच. तर मिहिका म्हणते, हो ना, अर्धच ना, पूर्ण तर नाही आहे ना, असं म्हणत आता मिहिका मिहीरकडे पाहत असते. तर मिहीर तिच्या हातावर किस करतो आणि म्हणू लागतो, अर्ध, परंतु ते पूर्णही होणार आहे आणि तसंही आपण मनाने तर एक झालोच आहोत. तर मिहिका म्हणते, हो, मनाने तर एक झालोच आहोत, परंतु पुढची पायरी गाठण्यासाठी अजून खूप वेळ आहे साहेब, असं म्हणत ती मिहीरच्या ओठांवर बोट ठेवते आणि मिहीरला शांत करत असते. तर मिहीर आता तिचा हात बाजूला करतो आणि मिहिकाला म्हणू लागतो, आज तू एवढी गोड दिसत आहेस, एवढी सुंदर दिसत आहेस, मग मी शांत कसा राहीन, असं म्हणत आता मिहीर मिहिकाला जवळ ओढून घेतो आणि त्यानंतर मिहिका मिहीरला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आता ते घडलेले प्रत्येक क्षण मिहिकाला आठवू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता मुक्ता ही मार्केटमध्ये आलेली असते. सर्व मार्केटमधील सामान घेऊन झाल्यानंतर आता मुक्ता ही ते गाडीमध्ये ठेवते. तर त्याचवेळी आता मुक्ताला इंद्राताईंचा कॉल आलेला असतो. मुक्ता इंद्राताईंना म्हणते, हो मम्मी, मी सगळं काही घेतलं आहे, आता येतच आहे, असं म्हणत आता मुक्ता ही गाडीमध्ये बसण्यासाठी जात असते. परंतु त्याचवेळी मुक्ताचं लक्ष अभिषेककडे जातो. आता अभिषेकला पाहिल्यानंतर मुक्ताच्या पायाखालची जमीनच सरकते. आता अभिषेक मुक्तापासून खूप दूर असल्यामुळे खरंच तो अभिषेक आहे का याची मुक्ता खात्री करून घेते. तर तो खरंच अभिषेक असतो. आता अभिषेक एका मुलीसोबत असल्यामुळे मुक्ताला मात्र काहीच कळत नाही. मुक्ता विचार करत म्हणते की नक्की ही मुलगी कोण असेल आणि अभिषेक इथे काय करत असेल, आणि म्हणूनच मुक्ता ही फोटो काढण्यासाठी घेते.
आता मुक्ता फोटो काढणार, परंतु त्याचवेळी मुक्ताला आता कोमलचा फोन येतो. मुक्ता म्हणते, बोल ना कोमल. तर कोमल म्हणते, वहिनी अगं तू म्हणाली होतीस ना की तुला काय हवं आहे का? तर वहिनी मला आत्ताच आठवलं, माझं फ्रेश वॉश संपलं आहे, तू घेऊन येशील का? मुक्ता म्हणते, हो बरं बरं मी घेऊन येते. असं म्हणत आता मुक्ताही घाईघाईने फोन ठेवते आणि मनाशीच विचार करत म्हणते, नाही आता ही मुलगी कोण आहे हे मला शोधायलाच हवं. आत्तापर्यंत मला वाटत होतं की कुठेतरी पाणी मुरत आहे आणि ते खरं आहे. माझा अंदाज खरा ठरला. आता मला शोधावंच लागेल की ही मुलगी कोण आहे, समोर जाऊन पाहावंच लागेल की ही मुलगी नक्की कोण आहे. असा विचार करत आता मुक्ता ही घाईघाईनेच ती मुलगी कोण आहे हे पाहण्यासाठी निघालेली असते. परंतु त्याचवेळी मुक्ताची आणि एका ताईंची एकमेकांना धडक लागते आणि त्यामुळे त्या ताईंच्या हातातील सर्व पिशव्या खाली पडतात. आता मुक्ता त्यांना आवरून देण्यासाठी मदत करते आणि त्यानंतर ती अभिषेककडे पाहते, परंतु त्या ठिकाणी अभिषेक नसतो. आता अभिषेक तिथून गायब झालेला असतो. मुक्ताला काहीच कळत नाही. मुक्ता म्हणू लागते, नाही हा तर अभिषेकच होता आणि दुसऱ्या कुठल्या मुलीसोबत होता. म्हणजे हे सगळं खरं आहे की अभिषेक चांगला मुलगा नाही आहे. सर्वजण याच्याबद्दल चांगलं बोलत असतील, परंतु आता मी जे दृश्य पाहिलं ते मात्र वेगळंच होतं. मग ती मुलगी कोण असेल? अभिषेकची गर्लफ्रेंड, अभिषेकची मैत्रीण की अभिषेकची बायको? नक्की कोण असेल ती मुलगी? आणि ती कसं कळणार की ती मुलगी कोण होती आणि त्या मुलीचं नाव? मला तर काहीच माहीत नाही आहे, परंतु हे सगळं तर मला शोधावंच लागेल. अगोदर मला सागरला हे सगळं सांगावं लागेल. सागरला विश्वासात घेऊनच अभिषेकच्या सत्यापर्यंत पोहोचावं लागेल. असा विचार करत आता मुक्ता हे सर्व सागरला सांगायचं ठरवते. तर दुसरीकडे मिहिकाला ते सर्व क्षण आठवताच मिहिका म्हणू लागते, मिहीर अजूनही तो क्षण आठवतोय, अजूनही तो दिवस मला आठवतोय, तुझा तो स्पर्श मला आठवत आहे. मिहीर हे बाळ तुझंच आहे याची मला पूर्ण खात्री आहे. मिहीर खरंच माझ्यासाठी हा आनंदाचा क्षण आहे. आता ही बातमी मला तुला सांगायलाच हवी. असा विचार करत आता मिहिकाही मिहीरला फोन करण्यासाठी मोबाईल हातात घेते, परंतु त्याचवेळी ती स्वतःला थांबवते आणि म्हणू लागते, नाही मी मिहीरला आता काहीच सांगू शकत नाही, कारण या क्षणाला जर मी मिहीरला म्हणाले की हे बाळ मिहीर तुझं आहे तर मिहीर त्याच्यावर विश्वास नाही ठेवणार. त्याला असंच वाटणार की मी स्वतःहूनच हर्षवर्धनसोबत लग्न केलं आहे, याचा अर्थ हे बाळ हर्षवर्धनचंच असणार. परंतु मी काय करू मिहीर, मी तुला हे सत्य आता नाही सांगू शकत. आता मात्र मिहिका पूर्णपणे कोलमडून गेलेली असते. मिहिका स्वतःला सावरते आणि म्हणू लागते, बाळा काहीच काळजी करू नकोस, मी आई आहे, मला माहीत आहे हे बाळ कोणाचं आहे आणि हे बाळ मिहीरचं आहे. आता जरी मी मिहीरला सांगू शकले नाही तरीसुद्धा मी ह्या गोष्टीने खुश आहे की मिहीरचं बाळ माझ्या पोटात आहे. आज मिहीर माझ्यासोबत नाही, परंतु मिहीरच्या रूपाने तू माझ्यासोबत आहेस. असं म्हणत मिहिका खूप खुश होते, कारण हा क्षण मिहिकाला खूप आनंदाचा वाटत असतो. परंतु एकीकडे मिहीरपासून हे सर्व सत्य लपवणंही मिहिकाला खूप कठीण वाटत असतं.
आपल्या आयुष्यातील एवढा आनंदाचा क्षण आपण मिहीरसोबत म्हणजे बाळाच्या होणाऱ्या बाबांसोबत शेअर करू शकत नाही, याचं मिहिकाला खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कोमल मात्र अभिषेकच्या प्रेमामध्ये पूर्णपणे हरवून गेलेली असते. आता कोमल गुलाब हातात घेत गुलाबाच्या पाकळ्या तोडत असते आणि एक एक पाकळी ती खाली टाकत असते. आता हे सर्व दृश्य इंद्राताई आणि स्वाती किचनमधूनच पाहतात. आता इंद्राताई स्वातीला म्हणतात, स्वाती अगं तू पाहतेस ना ती काय करते आहे? तर स्वाती म्हणते, हो ना, तेच तर पाहते की नक्की ती काय करते. तर इंद्राताईंना स्वाती म्हणू लागते, गुलाबाच्या पाकळ्या तोडत एक एक खाली टाकत आहे. इंद्राताई म्हणतात, तेच तर ना, परंतु बघ ना स्वाती, अगं आमच्या वेळी जर असं असतं तर माझ्या आईने मला काय सांगितलं असतं, त्या गुलाबाच्या पाकळ्या तोडण्यापेक्षा सुके बोंबीलच मला तोडून दे. आता स्वाती हसू लागते. तर त्यानंतर स्वाती इंद्राताईंना म्हणते, मम्मी अगं थांब, आता तिची गंमतच घेऊ. असं म्हणत स्वाती पुढे येते आणि इंद्राताईंना आवाज देत म्हणते, मम्मी हा बुके कोणासाठी आलाय गं? तर इंद्राताई म्हणतात, अगं हा बुके ना, हा बुके तर बापूंनी बंदरावरून माझ्यासाठीच पाठवला आहे. तर स्वाती म्हणते, काय, बापूंनी तुझ्यासाठी पाठवलाय? अगं मला तर वाटलं होतं की भाईने मुक्तासाठी आणला असेल, कारण भाईचं आणि मुक्ताचं आजकाल प्रेम जास्तच बहरत चाललंय ना. तर त्याचवेळी आता कोमल म्हणू लागते, एक मिनिट, हा बुके माझ्यासाठी आला आहे, अभिषेकने पाठवला आहे. तर आता इंद्राताई आणि स्वाती हसू लागतात. तर स्वाती म्हणते, हो का, आज बुके घरी आला आहे, उद्या अजून काहीतरी येईल, त्यानंतर मोठं गिफ्ट येईल, हो ना मम्मी? आणि मग म्हणता म्हणता भाईने ज्याप्रमाणे मुक्ताला मोठं सरप्राईज गिफ्ट दिलं होतं तसंच काहीतरी असेल असं म्हणत आता स्वाती ॲक्टिंग करून दाखवते. म्हणू लागते, मग मुक्ताने ज्याप्रमाणे लपवून ठेवण्याचा प्रयत्न केलास तसा हीही लपवून ठेवण्याचा प्रयत्न करेल. तर इंद्राताई म्हणतात, तेच ना, सागऱ्याने आपल्या मुक्तासाठी आणलेला तो झिरझिरीत गाऊन. तर आता स्वाती लाजतच म्हणते, मम्मी अगं काय नाव ठेवलेस तू हे? आता कोमलही हसू लागते. तर इंद्राताई म्हणतात, हो पण तसं जर काही आणलं ना जावई बापूंनी तर त्यांना म्हणावं चार चौघात असं काही देऊ नका, नाहीतर आमच्या सागऱ्यासारखी व्हायची फजेती. असं म्हणत आता इंद्राताई, स्वाती, कोमल हसू लागतात. तर कोमल म्हणू लागते, मम्मी अगं बघ नाही मला किती चिडवते. तर इंद्राताई म्हणतात, आहे खरं, मग चिडवायला काहीच हरकत नाही आहे. अगं आता तुझं लग्न होणार आहे, हे जरी तुझ्या समोर नाव काढलं तरीसुद्धा तू लाजू लागतेस. आता कोमलच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून इंद्राताईंनाही खूप आनंद झालेला असतो. इंद्राताई कोमलला म्हणू लागतात, अशीच हसत राहा, आता तुझं लग्न होणार, तू सासरी जाणार, तुझा संसार चालू होणार, त्यानंतर तुला मुलं होणार, परंतु चेहऱ्यावरचं हे हास्य, चेहऱ्यावरचं हे लाजणं कायम असंच राहायला हवं, तरच संसार सुखाने होतो. तर आता स्वाती म्हणू लागते, कोमल खरंच तू नशीबवान आहेस की तुला अभिषेकसारखा मुलगा मिळाला आहे. तर आता कोमल म्हणते, मम्मी माझ्या चेहऱ्यावरचं हसू फक्त अभिषेकमुळेच आहे, कारण बघ ना माझ्या आयुष्यात पार्टनरच एवढा चांगला आहे की माझ्या चेहऱ्यावरचं हसू कधीही दूर होऊ शकत नाही.
मम्मी, अगं एवढं सगळं घडूनही अभिषेक माझ्यासाठी एवढं सगळं करतायत. अगं बघ ना, माझ्यासाठी त्याचे आई वडील आलेत, त्यांनी माझा अपमान केला, परंतु अभिषेक माफी मागण्यासाठी इथे आलेत. भाईंनी त्यांचा अपमान केला, परंतु तरीसुद्धा अभिषेक कधी मागे वळून पाहत नव्हते. ते माझ्यासाठी पुन्हा पुन्हा प्रयत्न करतच होते. मुक्ता वहिनींनी त्यांच्यावर संशय घेतला, तरीसुद्धा त्यांचं माझ्यावर प्रेम होतं आणि म्हणूनच माझं मन जिंकण्यासाठी त्यांनी खूप काही केलं आहे. आणि खरंच अभिषेक खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे. आता हे सगळं काही मुक्ता ऐकत असते. मुक्ताला खूप वाईट वाटत असतं. तर कोमल म्हणू लागते, हो ना कोमल, अगं तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे. तर कोमल म्हणते, मला तर खात्रीच आहे की आता सगळं काही ठीक होणार आहे आणि माझा संसारही अगदी सुखातच होणार आहे, कारण अभिषेक खूप छान आहेत. आता हे सगळं काही सावनीही ऐकत असते. आता अभिषेकने एवढ्या छान पद्धतीने सर्वांचंच मन जिंकलेलं पाहून सावनीला तर खूप आनंद झालेला असतो. इंद्राताई म्हणू लागतात, पोरी अगं संसार हा असाच असतो, आयुष्यात कितीही संकट आलीत तरीसुद्धा आपण ती नौका पार करायची असते. व्यक्ती सर्वच चांगल्या नसतात, परंतु व्यक्तीचे गुणदोषही तेवढेच असतात. तर आता कोमल म्हणते, हो ना, माझ्या गुणदोषांसहित त्यांनी मला स्वीकारलं आहे. तर इंद्राताई म्हणतात, हाच त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. त्यांच्यातही काही चुकीच्या घटना घडल्या असतील, परंतु ते दुर्गुण बाजूला ठेवून ती व्यक्ती चांगली आहे याच गोष्टीकडे पाहायचं, मग बघ सगळं काही सुरळीत होणार आहे. तर आता स्वातीही कोमलला म्हणू लागते, कोमल खरंच तू भाग्यवान आहेस, परंतु तुझ्यासारख्या सगळ्याच भाग्यवान नसतात गं. असं म्हणत आता स्वातीच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, कारण स्वातीला तिच्या आयुष्यात घडलेले प्रसंग आठवतात. आता स्वाती कोमलला जवळ घेते. दोघेही एकमेकांना मिठी मारून रडू लागतात. तर इंद्राताई त्या दोघींनाही सावरत असतात. आता घरामध्ये एवढा आनंदाचा क्षण असल्यामुळे सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद असतो, परंतु त्याचवेळी मुक्ता मनाशीच म्हणते, तुम्ही सर्वजण आनंदात आहात, अभिषेकसोबतची स्वप्न कोमल रंगवत आहे. खरं तर कोमल अभिषेकवर मनापासून प्रेम करत आहे, परंतु अभिषेक कोमलच्या लायक आहे का? आताच मी त्याला एका मुलीसोबत पाहिलं आहे, परंतु ती मुलगी कोण आहे मला काहीच कळत नाही आहे. कोमल, अगं तुझ्या आयुष्याची वाताहत मी नाही होऊ देऊ शकत, परंतु मी काय करू? मी जर आता तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही कोणीही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही आहात. एवढंच काय, तर मी आता सागरला सांगितलं तरीसुद्धा सागर माझ्यावर विश्वास ठेवणार नाहीत. आता मला काहीतरी करावं लागेल, कारण अभिषेकचं सत्य तर मला तुम्हा सगळ्यांसमोर आणावंच लागणार आहे. परंतु काय करू, मी सागरच्या कानावर घालू का, असा मुक्ता विचार करू लागते. मुक्ताला या सगळ्यामुळे खूप वाईट वाटत असतं. कोमलची होणारी फरफट आणि कोमलची होणारी फसवणूक तिला दिसत असते. मुक्ता म्हणू लागते, कोमल अगं ही तू फक्त त्याच्या आयुष्यातली एकमेव मुलगी नाही आहेस, तर त्याच्या आयुष्यात अजून कोणीतरी आहे. पण मी जर तुम्हाला आता सांगण्याचा प्रयत्न केला तर कोणीही तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवणारच नाही आहात. आणि म्हणूनच आता सत्य सर्वांसमोर कसं आणावं याचाच मुक्ता विचार करत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता मिहीर आणि सागर ऑफिसमध्ये असतात. तर मिहीर म्हणू लागतो, दादूस अरे तू का चिडतोयस, वहिनीने सांगितलं म्हणूनच मी हे सगळं काही केलं आहे. तर आता सागर म्हणतो, अच्छा वहिनीने सांगितलं म्हणून तू हे सगळं काही केलंयस, मग आता एक काम कर. असं म्हणत सागर मिहीरला म्हणतो, तू आजपासून एक असिस्टंट म्हणून मुक्ता वहिनीच्या तिथे जॉईंट हो, म्हणजे कसं होईल, मुक्ता वहिनीलाही तुझी मदत होईल ना, कारण त्यांनाही डिटेक्टिव्हसारखंच वागायचं असतं आणि म्हणूनच तुम्हीही माती खाल्ली आहे. तर आता मिहीर म्हणू लागतो, दादूस अरे प्लीज समजून घे ना. तर सागर म्हणतो, काय समजून घेऊ, तुम्हाला एवढं सांगूनही कळत नाही ना काय रे, आणि तुला तुला तर स्वतःचं डोकंही वापरता येत नाही. मुक्ता म्हणाल्यात म्हणून तू गेलास का नंदीबैलासारखा शोध काढायला, परंतु त्याबद्दल अगोदर मला सांगावं, माझ्याशी बोलावं असं तुला वाटलं नाही का? खरंच तो अभिषेक चांगला म्हणून सगळं काही समजून घेतलं, नाहीतर एखाद्याने आकांतांडव केला असता आणि कधीच नकार देऊन तो मोकळा झाला असता. परंतु अभिषेकने सगळं काही शांतपणे हँडल केलं आणि म्हणूनच मला त्याचा अभिमान वाटत आहे. परंतु मुक्ता मुक्ता अशा का वागत आहेत काहीच कळत नाही. आणि तू तू तर मुक्ताचं सगळं ऐकत असतोस. मुक्ता काय म्हणाली की तू लगेच ऐकायला मोकळा, मग ते काही असू देत, परंतु वहिनी म्हणत आहे ना मग ऐकायलाच हवं. मग दादूसला काय वाटेल, समोरच्याला काय वाटेल याच्याबद्दल तुला काही देणं घेणं नाही. तर मिहीर म्हणतो, दादूस अरे प्लीज. परंतु सागर खूप चिडलेला असतो. आता त्याचवेळी सागरला एक फोन येतो. तर आता त्या फोनवरचं बोलणं ऐकून मिहीर विचारतो, हा फ्लॅट कोणासाठी आहे? तर आता सागर म्हणतो, अर्थातच अभिषेक आणि कोमलसाठी, त्या दोघांसाठी मी वर्सोवामध्ये फ्लॅट बुक केला आहे. असं म्हणत आता सागर म्हणतो, आता हे तरी तुझ्या वहिनीला सांगू नकोस, तिथला तर मी समजावलंच आहे, तिच्यासमोर तर मी हातच टेकले आहेत, परंतु आता तुझ्यासमोरसुद्धा मी हात टेकत आहे, प्लीज असं काही करू नकोस आणि याबद्दल मी वेळ आली की सांगेनच, नाहीतर त्या मला सुनावतील, हे करायची काय गरज होती, स्वतःच्या हिमतीवर त्यांनी फ्लॅट घेतला असता. हे सगळं मला ऐकून घ्यायचं नाही आहे, मी माझ्या बहिणीसाठी करत आहे. असं म्हणत आता सागर म्हणतो, झालं ना सगळं काही, मग आता कामाचं काय, की तेही विसरून गेला आहात? तर आता मिहीर काही बोलणार तर सागर म्हणतो, एक मिनिट, काम काय करायचं ते मुक्ता वहिनीलाच विचारशील का, कारण तुला तर तुझ्या वहिनीचंच ऐकायचं असतं, लग्न झाल्यापासून पाळत आहे, लग्नापासून तू माझं कमी आणि तुझ्या वहिनीचंच जास्त ऐकत आहेस, त्यामुळे वहिनीलाच विचार की काम काय करायचं आहे. तर मिहीर म्हणतो, नाही आहे लक्षात. तर सागर विचारतो काय? तर मिहीर म्हणतो, बँगलोरच्या क्लायंटशी बोलायचं होतं आणि बँगलोरच्या क्लायंटशी माझं बोलणंही झालं आहे, त्यांना आपल्या डिटेल्स पाठवायचे आहेत. तर सागर म्हणतो, मग तू हे कधी सांगणार होतास, मी विचारल्यानंतर? तर आता मिहीर म्हणतो, नाही मी तुला सांगणारच होतो. तर सागर म्हणतो, हो ना, परंतु कसं आहे, अभिषेकच्या मागे जाऊन वेळ मिळाला तर ना. असं म्हणत आता सागर मिहीरवर खूप चिडलेला असतो. मिहीर मनाशीच म्हणतो, दादूस एवढा का चिडत आहे, वहिनी एवढं समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे तरीसुद्धा दादूस वहिनीच्या विरोधात का जात आहे? आता मात्र मिहीरला काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता सावनी ही अभिषेकला भेटायला आलेली असते. आता अभिषेकला त्याच्या बायकोसोबत मुक्ताने पाहिलं हे समजल्यानंतर सावनी अभिषेकवर खूप चिडलेली असते आणि म्हणू लागते, तुला डोकं आहे का? अरे काय चाललंय तुझं हे? तुम्हाला कुठे कुठल्या प्रसंगी काय वागावं एवढंही कळत नाही का? आणि तुला एवढं सांगूनही तू तुझ्या बायकोपासून थोडे दिवस दूर राहू शकत नाहीस का? अरे तू जर असा वागत आहेस की आताच तुमचं लग्न झालं आहे. तर अभिषेक म्हणू लागतो, आत्ता झालं नाही आहे, परंतु रिसेंटलीच तर झालंच आहे ना, आणि तिला माझ्याशिवाय राहायची सवय नाही आहे आणि म्हणूनच मी तिला भेटायला गेलो होतो. तर आता सावनी म्हणू लागते, हो का, म्हणजे तुम्ही दोघांनीही अक्कल गहाण ठेवली आहे का? आपण हे का करत आहोत एवढंही तुला कळत नाही आहे का? अरे किती वेळा सांगितलं आहे, ती मुक्ता काहीही करू शकते आणि म्हणूनच मुक्तावर विश्वास ठेवणं चुकीचं आहे आणि मुक्तापासून सावध राहा. परंतु नाही, तेवढंही तुम्हाला जमत नाही. तुम्ही म्हणजे कबूतर आहात कबूतर, कुठेही जायचं खुटुरखू खुटुरखू करत बसायचं आणि आता तेच करून आला आहात आणि आता मला विचारत आहेस की पुढे काय करायचं. आता तूच ठरव की काय करायचं. मला एक कळत नाही आहे की तुला डॉक्टर कोणी बनवलं आहे. जगाच्या पाठीवर काही झालं असतं, ऐनवेळी मला जर काही झालं असतं आणि डॉक्टरच नसले असते तरीसुद्धा मी माझा जीव गेला तरी तुझ्याकडे आले नसते, कारण खरंच तुला डॉक्टर कोणी बनवलं आहे हाच प्रश्न मला पडला आहे. तर आता अभिषेक म्हणू लागतो, सावनी प्लीज तुम्ही एवढं मला नका ना बोलू आणि जे बोलायचं आहे ते पुढे येऊन बोला. मला असं वाटत आहे की मी तुमचा ड्रायव्हर आहे. तर सावनी तर आता अभिषेकची इज्जतच काढत म्हणते, ड्रायव्हर? तू तर ड्रायव्हरच आहेस, कारण तेवढी तुझी लायकीही नाही आहे. अरे एवढं काम सांगितलं होतं तेही तुला जमत नाही आहे आणि म्हणे मुक्ताला मी धडा शिकवणार आहे. अभिषेक अगोदर ठरव तुला खरंच बदला घ्यायचा आहे की नाही. तुला जर असंच वागायचं असेल तर काही अर्थ नाही, कारण जर मुक्ताशी लढायचं असेल तर तिच्या दोन पावलं पुढं असणं खूप महत्त्वाचं आहे. तिच्या मनात काय विचार चालू असतील याचा विचार अगोदरच आपल्याला करावा लागेल, त्याचा अंदाज घ्यावा लागेल, तरच मुक्ताशी लढणं सोपं होईल. परंतु तू जर असा वागत असशील तर ते सगळं काही कठीणच होऊन बसेल. त्यामुळे आधी ठरव की काय करायचं आहे. आता अभिषेकच्या अशा वागण्यामुळे सावनी खूप संतापलेली असते, तिला अभिषेकचा खूप राग येत असतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता इंद्राताईंनी गुरुजींना घरी बोलावलेलं असतं. तर गुरुजी म्हणू लागतात, दोन दिवसानंतर साखरपुड्याचा शुभ मुहूर्त आहे. तर आता इंद्राताई खुश होत म्हणतात, चालेल, काहीच हरकत नाही, तुम्हा सर्वांना चालेल ना? आता मात्र मुक्ता काहीच बोलत नाही, परंतु सावनीला मात्र खूप आनंद झालेला असतो. तर आता मुक्ताही लकी आणि मिहीरला घडलेला सर्व प्रकार सांगते आणि म्हणू लागते, ती नक्की मुलगी कोण आहे आणि अभिषेक तिच्यासोबत तिथे काय करत होता हे काहीच कळत नाहीये. परंतु आता आपल्याला कोमलसाठी या सगळ्याचा शोध घ्यावाच लागेल. तर मिहीर म्हणतो, वहिनी आम्ही तुझ्यासोबत आहोत. तर आता मुक्ताला हातमिळवणी करत मिहीर आणि लकी म्हणू लागतात, आता प्रोजेक्ट फक्त अभिषेक. आता त्याचवेळी तिथे सागर आलेला असतो. आता हे ऐकल्यानंतर सागरला धक्काच बसतो. आता मुक्ता, मिहीर आणि लकी सागरची समजूत कशा प्रकारे काढतील आणि लकी आणि मिहीर मिळून अभिषेकचं सत्य सर्वांसमोर कशा प्रकारे आणतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.